सत्तर ऐंशी वर्षापासून संघर्ष हा दोन हजार तेवीस पासून जास्तच पेटला. एका रात्रीत कधी कधी हजारो रॉकेट डागले, शेकडो लोक मेले, अनेकांना कैदी बनवलं गेलं. याच मोठ्या युद्धात आता डोनाल्ड ट्रम्प यांनी उडी घेतली आहे. ट्रम्पचा प्लॅन काय? हमास लढणार की संधी साधणार? पण हमास आहे काय आणि इस्रायल गाझामध्ये चाललंय काय, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय Lokmat. इस्रायल आणि गाझा यांच्यात गेल्या कित्येक वर्षापासून युद्ध सुरू आहे आणि याच दरम्यान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गाझासाठी शांतता योजना सादर केली आहे. या शांतता प्रस्तावाबाबत ट्रम्प म्हणतात की यामुळे दोन्ही बाजूंमधली लढाई संपेल आणि ज्याला इस्रायली पंतप्रधान नेतन्याहू यांचाही पाठिंबा आहे. ट्रम्प यांच्या या नवीन प्लॅनमध्ये फक्त बहात्तर तासात युद्धबंदीचा प्रस्ताव आहे आणि यात हमासला सगळ्या इस्रायली कैद्यांना परत पाठवावं लागेल, इस्रायल मागं हटेल आणि शिवाय हमास गाझा सोडायला मोकळा असेल. हमास ही पॅलेस्टीन इस्लामी दहशतवादी संघटना आहे आणि या संघटनेचा गाझा पट्टीवर ताबा आहे. हमासनं इस्रायलला नेस्तनाबूत करण्याची शपथ घेतली होती. तर दोन हजार सात मध्ये गाझामध्ये सत्ता हाती घेतल्यानंतर इस्रायलसोबत हमासनं अनेक वेळा युद्ध केलंय. हमासनं गाझामधून इस्रायलवर रॉकेट हल्ले केले तर इस्रायली सैन्यांनी हवाई हल्ले करत गाझावर बॉम्बफेक केली होती. तर याच गाझासाठी वीस कलमी योजनेला आता सहमती दिल्याबद्दल अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांचे आभार मानले आहेत. त्यांनी पॅलेस्टिनी गट हमासला इशारा सुद्धा दिलाय की जर त्यांनी हा करार नाकारला तर इस्रायलला या दहशतवादी गटाचा नाश करण्यासाठी अमेरिकेकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून गाझामध्ये सहासष्ट हजार लोकांचा मृत्यू झालाय. तिथं शांतता प्रस्थापित करण्यासाठी ट्रम्प यांनी शांतता मंडळाची स्थापना केली आहे आणि ते स्वतः यात त्याचे अध्यक्ष आहेत. चला तर मग आता समजून घेऊयात की ही गाझा शांतता योजना म्हणजेच पीस प्लॅन नेमका कसा असेल. व्हाईट हाऊसमध्ये जाहीर झालेल्या या योजनेत अनेक महत्त्वाचे मुद्दे समाविष्ट आहेत. पहिला म्हणजे तात्काळ युद्धबंदी आणि सर्व ओलिसांची सुटका. त्यानंतर गाझाच्या लोकांच्या हितासाठी गाझाचा पुनर्विकास केला जाईल, ज्यांनी खूप त्रास हा सहन केलाय. गाझा हा कट्टरपंथीमुक्त, दहशतवादमुक्त क्षेत्र असेल जो त्यांच्या शेजाऱ्यांना कोणताही धोका निर्माण करणार नाही. जर हमास आणि इस्रायल या प्रस्तावाला सहमत झाले तर युद्ध ताबडतोब संपेल. ट्रम्प यांनी म्हटलंय की इस्रायल या योजनेला सहमत आहे. अपहरणकर्त्यांच्या सुटकेची तयारी करण्यासाठी इस्रायली सैन्य हे माघार घेईल. या काळात हवाई आणि तोफखान्याच्या बॉम्ब हल्ल्यासह सगळे लष्करी कारवाया या स्थगित केल्या जातील. इस्रायलनं करार जाहीरपणे स्वीकारल्यानंतर बहात्तर तासांच्या आत सर्व जिवंत आणि मृत ओलिसांना परत केलं जाईल.
सगळ्या इस्रायली बंधकांच्या परतीनंतर इस्रायल जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या अडीचशे लोकांना आणि तसंच सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस नंतर अटक केलेल्या सतराशे गाझा नागरिकांना देखील सोडून देईल. शांतता करारावर विश्वास ठेवणाऱ्या हमास सदस्यांना शस्त्र समर्पण करण्याची संधी दिली जाईल, त्यांना माफी दिली जाईल आणि जर कोणताही देश त्यांना आश्रय देऊ इच्छित असेल तर ते निघून जाण्यास मोकळे असतील. दरम्यान काय तर गाझाचं प्रशासन एका तात्पुरत्या आणि अराजकीय समितीकडे सोपवलं जाईल. ही समिती पात्र पॅलेस्टिनी आणि आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांची बनलेली असेल, ज्यांचं निरीक्षण आणि पर्यवेक्षण एक नवीन आंतरराष्ट्रीय संस्था करेल. याचं अध्यक्षपद हे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडेच आहे. तर या संस्थेत माजी ब्रिटिश पंतप्रधान टोनी ब्लेअर यांना महत्त्वाची भूमिका दिली जाईल. ही संस्था गाझाच्या पुनर्विकासासाठी एक रोड मॅप ही विकसित करेल आणि निधीचं व्यवस्थापन सुद्धा करेल. गाझाच्या नागरिकांना जागतिक दर्जाच्या सुविधा पुरवण्यासाठी ती प्रयत्नशील राहील. या पीस प्लॅन नंतर कोणालाही गाझा सोडण्यास भाग पाडलं जाणार नाही, मग ते हमास का असेना, आणि ज्यांना जायचंय ते तसे करण्यास आणि परतण्यास सुद्धा मोकळे असतील. नवीन गाझा प्रशासनात हमास किंवा इतर गटांची प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष अशी कोणतीच भूमिकाही राहणार नाही. गाझामधील सगळे लष्करी, दहशतवादी आणि आक्रमक पायाभूत सुविधा, ज्यामध्ये बोगदे आहेत, शस्त्रास्त्र उत्पादन असेल, या सुविधांचा सुद्धा समावेश आहे, त्या नष्ट केल्या जातील आणि त्यांची पुनर्बांधणी सुद्धा पुन्हा केली जाणार नाही. स्वतंत्र निरीक्षकांच्या देखरेखीखाली गाझामध्ये निशस्त्रीकरण हे केलं जाईल. सगळे शस्त्र काढून टाकले जातील. नवीन गाझा हा समृद्ध अर्थव्यवस्था आणि त्याच्या शेजारच्या देशांसोबत शांततापूर्ण सहअस्तित्व निर्माण करण्यासाठी पूर्णपणे वचनबद्ध असेल. प्रादेशिक भागीदार हमी देतील की हमास आणि त्यांचे बाकीचे गट त्यांच्या जबाबदाऱ्या पूर्ण करतील आणि नवीन गाझा हा त्यांच्या शेजारच्या किंवा इतर लोकांसाठी धोका निर्माण करणार नाही. अमेरिका ही अरब आणि आंतरराष्ट्रीय भागीदारांच्या सहकार्याने एक तात्पुरती इंटरनॅशनल स्टॅबिलायझेशन फोर्स म्हणजे I S F ही विकसित करेल आणि ती तात्काळ गाझामध्ये तैनात केली जाईल. I S F पॅलेस्टिनी पोलीस दलाला प्रशिक्षण देईल. इस्रायल गाझा ताब्यात घेणार नाही हे महत्त्वाचं. I S एफनं गाझावर नियंत्रण स्थापित करताच इस्रायली सैन्य हे गाझामधून माघार घ्यायला सुरुवात करेल. इस्रायली सैन्य हळूहळू गाझामधले ताब्यात घेतलेले प्रदेश हे I S एफकडे सोपवेल. यामागचं उद्दिष्ट एक सुरक्षित गाझा निर्माण करणं आहे, जे यापुढे इस्रायल हे इजिप्त किंवा त्यांच्या नागरिकांना धोका निर्माण करणार नाही. पॅलेस्टिनी अधिकाऱ्यांनी अमेरिकन राष्ट्राध्यक्षांच्या या प्रयत्नांना खरं तर गंभीर आणि दृढनिश्चयी म्हटलंय. एका निवेदनानुसार पॅलेस्टिनी प्राधिकरणानं म्हटलंय की हा ठराव हा युद्ध संपवण्याच्या, गाझामध्ये पुरेशी मानवतावादी मदत आणि सुनिश्चित करण्यासाठी आणि ओलेस आणि कैद्यांची सुटका करण्याच्या वचनबद्धतेची दृष्टी करतो, पुष्टी करतो.
इस्रायलनं ही योजना स्वीकारली असली तरी हमासनं मात्र ती नाकारण्याचे स्पष्ट संकेत सुद्धा दिल्याचं पाहायला मिळत आहे. बीबीसी सोबत बोलताना हमासच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं सांगितलं की ही योजना इस्रायलच्या हितांना पुढे नेत आणि पॅलेस्टिनी लोकांच्या हिताकडे दुर्लक्ष करते आहे. त्यांनी स्पष्ट केलं की हमास ही शस्त्र ठेवण्याची आणि त्यांच्या सैनिकांना निशस्त्र करण्याची अट ही अजिबात मान्य करणार नाही. याचवेळी ट्रम्प म्हणालेत की ही शांतता योजना संघर्ष संपवण्यासाठी एक ऐतिहासिक संधी आहे. त्यांनी इशारा सुद्धा दिला आहे की हमासकडे फक्त तीन ते चारच दिवस आहेत. जर हमास सहमत असेल तर चांगलंच आहे, अन्यथा इस्रायल जे काही करेल, आवश्यक असेल ते सगळं करेल आणि अमेरिका मदत करेल. याबाबत पंतप्रधान मोदींनी ट्रम्प यांच्या या शांतता योजनेबाबत ट्विट सुद्धा केलंय. त्यांनी लिहिलं की गाझा संघर्ष संपवण्यासाठी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या व्यापक योजनेच्या घोषणेचं आम्ही स्वागत करतो. आम्हाला आशा आहे की सगळ्या संबंधित पक्ष हे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या पुढाकाराच्या मागे एकत्र येतील आणि युद्ध संपवण्याच्या आणि शांतता सुनिश्चित करण्याच्या या प्रयत्नांना पाठिंबा देतील. त्यामुळं आता हमास काय पावलं उचलते ते पाहणं महत्त्वाचं आहे, कारण गेल्या कित्येक वर्षांपासून सुरू असलेलं हे युद्ध, जीवितहानी, बंधक बनवून ठेवणं हे सगळं आता संपणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या या पीस प्लॅनबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.